नमस्कार मित्रांनो, मी varsha usgaonkar. आता लवकरच लोकसभेची निवडणूक येते, तर सर्वप्रथम एक नागरिक म्हणून मी तुम्हा सर्वांना आवाहन करते, varsha usgaonkar म्हणून नाही तर या देशाची नागरिक म्हणून आपण आपला लोकप्रतिनिधी निवडून देणं अत्यंत आवश्यक आहे. काही काही जण म्हणतात मी मानत नाही किंवा मला विश्वास नाही, असं नाही तसं नाही, पण तरीसुद्धा ते काम सोपं नाही आहे. राजकारण्यांचं काम अजिबात सोपं नाही आहे. ते राज्यकर्ते आहेत आणि आपल्याला आपल्या जर काय म्हणतो तो आप, आप, उमेदवार निवडून दिला नाही तर आपण आपली कैफियत कुणासमोर मांडणार? त्यामुळे ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. मी असं असं म्हणेन, ही प्रत्येक नागरिकासाठी एक संधी आहे त्याचं गव्हर्नमेंट निवडून देण्यासाठी. ते म्हणतात ना, government is of the people, by the people, for the people. त्यामुळे हा घाट आपल्यासाठी घातला गेला आहे हे तुम्ही विसरता कामा नये. त्यामुळे हा हक्क फार महत्त्वाचा आहे. तुम्ही मतदान केलंच पाहिजे.
ये पुढे ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.